नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे सोलारची कंपनी कशी निवडावी आणि सोलारचं जे ऑप्शन आहे सिलेक्शनचं ते किती दिवस राहतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्हाला जर आवडीची कंपनी निवडायची असेल तर ते कशी निवडायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला आवडीची कंपनी निवडायची असेल तर तुम्हाला तुमच्या वेंडर लिस्टमध्ये जर तुम्हाला आवडीची कंपनी नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे की जोपर्यंत तुमच्या आवडीची कंपनी येत नाही तोपर्यंत तुम्ही वेंडर सिलेक्शन करायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही वेंडर सिलेक्शन निवडता आणि त्याच्यामध्ये जर तुमची कंपनी जर वेगवेगळ्या दाखवत असेल तर तुम्ही तिथे कंपनी निवडू नका जोपर्यंत की तो तुमच्या आवडीची समजा शक्ती असेल किंवा दुसरी इतर प्रकारची कंपनी आहे, टाटा आहे, ती कंपनी येऊपर्यंत तुम्ही ती कंपनी निवडू नका. आणि दुसरं म्हणजे जे वेंडर सिलेक्शनचं जो ऑप्शन आहे ते किती दिवस राहतं हा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रश्न आपल्याला विचारला होता. तर शेतकरी बांधवांनो, जोपर्यंत तुम्ही वेंडर सिलेक्शन करत नाहीत तोपर्यंत तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येत जात राहतील, एखादी नवी येईल, जुनी येईल, अशा प्रकारे ते येत राहतील आणि तुम्ही फक्त चेक करत राहा. आणि तुमचं वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन राहतं, असं नाही की वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन जातं. तर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन राहत असतं, ते जात नसतं. आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन तुम्ही जोपर्यंत कंपनी निवडत नाही तोपर्यंत ते खुलंच राहतं. आणि ज्यावेळेस तुम्ही कंपनी निवडता त्यावेळेस तुमचं कंपनी निवडली असं म्हणून तिथलं तुमचं ते वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन जातं. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो म्हणजे कंपनी कशी निवडायची आणि कंपनी कोणती निवडावी. जर मनावर कंपनी निवडायची असेल तर काय करावं लागेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न सगळ्या शेतकरी बांधवांना पडलेला असतो तो म्हणजे जे जॉईंट सर्वे आहे तो जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का, जॉईंट सर्वे रिजेक्ट झाल्यावरती काय करायचं याच्यावरती सुद्धा काही शेतकरी बांधवांनी आपल्याला विचारला होता, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करू. तर जे जे जॉईंट सर्वे आहे तो रिजेक्ट होतो आणि का होतो, तर जर तुमच्या सातबारावरती विहीर असेल आणि तुम्ही बोर वेल जर अर्ज भरताना लावला असेल तर अशा प्रकारच्या कारणामुळे सुद्धा तुमचं जॉईंट सर्वे आहे तो त्रुटीमध्ये येऊ शकतो. तुम्ही त्रुटी भरून काढल्यानंतर पुन्हा परत डॉक्युमेंट अपलोड करा. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्रुटी भरून काढा. तुमची त्रुटी भरून काढल्यानंतर तुम्हाला जे MSCBचा मेल ID आहे त्याच्यावरती मेल ID करून मेल पाठवून तुम्हाला जे तुमचं मेल जी त्रुटी आहे ते भरून काढायची. नंतर त्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेसाठी ऑप्शन येऊन जाईल परत. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही माहिती घेऊ शकता. MSCBला सुद्धा कॉल करून विचारू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.